नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे चण्याचे अवस्थेप्रमाणे व्यवस्थापन. अवस्थेप्रमाणे म्हणजे आपला चणा आता पेरून काही दिवस झाले आहेत आणि त्याची जी अवस्था आहे, काही ठिकाणी आता त्या चण्याची वाढ होत नाही, तर त्याचं व्यवस्थापन कसं करायचं? बंधूंनो, मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की चणा पेरून 15-20 दिवस झाले, काही ठिकाणी एक 40-45 दिवसाच्या चण्याचे सुद्धा मला फोन आले, तर चण्याची वाढ बरोबर नाही आहे, म्हणजे पिवळसर दिसतो, त्याला ब्रँचिंग बरोबर नाही आणि कुठे कुठे मर आहे. तर मी ही जी लक्षणं सांगितली की चण्याची ब्रँचिंग नाही म्हणजे सिंगल काडी असा काडीसारखा वाढतो, कुठे कुठे मर आणि थोडासा पिवळेपणा, तर ही सामान्य स्थिती आहे बऱ्याच ठिकाणी. आता याची कारणं काय असू शकतात त्याचा मी थोडासा खुलासा करतो. बंधूंनो, यावेळी आपल्या आधीच्या पिकामध्ये गवत खूप झालं होतं आणि त्या गवताचा बंदोबस्त जर बरोबर झाला नसेल तर त्या गवताचे अवशेष जे आहेत ते कुचताना जमिनीतून नायट्रोजन घेतात आणि चण्याला सुरुवातीच्या अवस्थेत लागणारा नत्र किंवा जे काही बाकीची मूलद्रव्य आहेत ती मिळत नाहीत. हे एक कारण. दुसरं कारण असं की पेरणीपूर्वी बऱ्याच वेळा गवताचा बंदोबस्त करण्यासाठी आपण एखादं तणनाशक मारलेलं असते ग्लायफोसेट सारखं, तर त्याचं क्युरिंग झालेलं नसते, म्हणजे पुरेसा गॅप झालेला नसतो, तणनाशकाचे अवशेष जमिनीमध्ये शिल्लक असतात आणि अशा वेळी सुद्धा त्याच्यानंतरचं पीक बरोबर वाढत नाही. आणि तिसरी गोष्ट, आपली जमीन जर हलकी असेल, जमिनीत समजा न्यूट्रिएंट बरोबर नसतील तर अशा हलक्या जमिनीमध्ये सुद्धा चण्याची वाढ होत नाही. चण्याच्या मुळीवर अशा ठिकाणी नत्र तयार करणाऱ्या गाठी लवकर येत नाहीत. तर आणि काही ठिकाणी मर आहे, ती मर फ्युजेरियमची असू शकते. तर या सगळ्या गोष्टी कंट्रोल करण्यासाठी आपल्याला काही एक ड्रेंचिंग करावं लागेल आणि एक फवारणी करावं लागेल. आधी ड्रेंचिंग सांगतो.
ड्रेंचिंगमध्ये आपल्याला आता वसंत बायोटेकचं सुपर ह्युमिक गोल्ड घ्यायचं पंपाला 50 मिली आणि त्यामध्ये 05234 100 ग्रॅम घ्यायचं. 05234 मधून फॉस्फेट आणि पोटॅश मिळेल आणि ह्युमिक ऍसिड मधून तुम्हाला पांढऱ्या मुळ्या वाढणाऱ्या गोष्टी मिळतील. मुळीची वाढ आणि मुळी मजबूत होण्याचे घटक ह्युमिक ऍसिडमध्ये असतात. तर याचं परत एकदा सांगतो, सुपर ह्युमिक गोल्ड पंपाला 50 मिली आणि 05234 पंपाला 100 ग्रॅम याचं आपण चण्याच्या ओळीला ड्रेंचिंग करायचं आणि याच ड्रेंचिंगमध्ये आपण प्रोपिकोनाझॉल 25% म्हणजे टिल्ट यासारखं एक फंगिसाइड किंवा टिल्टच टाका ना पंपाला 25 मिली. तर या फंगिसाइडमुळं तुमचा फ्युजेरियम कंट्रोल होईल आणि ह्युमिक ऍसिडमुळे मुळी येईल. 05234 फॉस्फेट आणि पोटॅश देतील आणि आपल्या चण्याचा जमिनीतला स्टँड चांगला होईल. ह्युमिक ऍसिडमुळं मुळावरच्या गाठी येण्यास मदत होईल. मुळावर गाठी आल्या की मग झाड नत्र तयार करते किंवा झाडाला नत्र मिळतो आणि वाढ सुरू होऊन जाते. आता हे झालं ड्रेंचिंग. तसेच तुम्हाला एक फवारणी घ्यावं लागेल. त्या फवारणीमध्ये तुम्हाला वसंत बायोटेकचं आविष्कार घेता येते पंपाला 25 मिली. नंतर बुरशीनाशक टिल्ट घेता येते पंपाला 25 मिली आणि मायक्रोन्यूट्रिएंट सुपर पॉवर वसंत बायोटेकचं ते घ्या 25 ग्रॅम. तर ही फवारणी करा. एक ड्रेंचिंग आणि फवारणी यात आपल्या चण्याची वाढ सुरू होऊन जाईल. चण्याचा एकदा स्टँड चांगला झाला की मग पुढचं काम सोपं आहे. पुढे त्याला आणखी एक दोन फवारण्या जर केल्या तर आपला चणा चांगला येऊन जातो. बंधूंनो, आपल्या चण्याची आम्ही सांगतो त्याप्रमाणे काळजी घ्या, त्यावर फवारण्या करा, ड्रेंचिंग करा आणि उत्पन्नात भर पाडून घ्या. बंधूंनो, आमचा व्हिडिओ, आमचं मार्गदर्शन आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद.